Mudkhed तालुक्यातील इजळी फाटा येथील फुलोरा English Public School and Junior College संस्थेत 26 जानेवारी रोजी सकाळी ठीक 8:30 वाजता प्रमुख पाहुणे म्हणून शहरातील माजी नगरसेवक तथा समाजसेवक बबलू सेठ यांच्या हस्ते ध्वजारोहण करून तिरंगा झेंड्यास सलामी देत प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी मराठी पत्रकार परिषद संघाचे नवनियुक्त तालुकाध्यक्ष सिद्धार्थ चौदंते, MIM पक्षाचे शहराध्यक्ष मोहम्मद हुसेन, मुफ्ती सुलेमान नदवी, मुश्ताक मोमीन, वाजिदभाई फुलारी, पत्रकार धम्मदाता कांबळे, योगेश पाटील, खवास पिंगे मामा, शाळेचे मुख्याध्यापक बालाजी थोरात, शेख मुजीब, आतिक अहमद उपस्थित होते. प्रजासत्ताक दिनानिमित्त शाळेत विविध खेळांचे आयोजन करण्यात आले होते. प्रजासत्ताक दिनी मुख्य पाहुण्यांच्या प्रमुख उपस्थितीत शाळेतील विद्यार्थ्यांना बक्षिसे वाटप करण्यात आली.
Have gathered here on the auspicious occasion of 75th Republic Day of our country. As we all know, we got independence 15 August 1947 from British, but still we were not Republic. It took more than 2 years to become Republic. Our great leader fought bravely against British and got freedom after freedom. This is problem was such a vast country. Properly so the government of India. Hail, hail India, hail Bharat. Long live Republic Day. Thank you.
Very good.